परत एकदा ही आमची जाला लावायची प्रोसेस आहे. काय तारली ओके, जर पापलेट कसा येतोय तो समजेल तुम्हाला इथे. तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्ही आलोय मासेमारी करायला. मी जसं रोजच येतो, पण आज व्हिडिओ बनवायचा मन केला म्हणून व्हिडिओ बनवतोय आज. तर बघत राहा आपल्या व्हिडिओमध्ये. जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही आज पापलेटची मासेमारी करणार आहोत. तर तुम्ही बघा आपली पापलेटची मासेमारी कशी होते ती. आणि माझ्यासोबत आहे किरण, मी आणि तर मित्रांनो आम्ही आता निघालोय पापलेट मासेमारीसाठी. पेट्रोल ओतून झालाय, आपल्या बंदरातून निघालोय. तर हे जे बांधतायत ना ते गैनी मामा आहेत ना, तो नालीतला आहे तो किरण आहे भाई, आणि आपली बोट रुद्राक्ष. आणि आपण चाललोय आहे भरडकुलवरूनच पापलेटची मासेमारी करायला. बघूया काय भेटतंय तर पुढे. तर आम्ही आता इथून लावतोय कास आपला कोदारा, आणि आम्ही इथून लावतोय झाला आता. चल लाव चल. ही आमची जाला लावायची प्रोसेस आहे. तर जपून लावावं लागतं, जर पंकेत गेला तर आपल्याला कापायला लागेल त्याला, म्हणून आपण जपून लावतोय. बघूया पापलेटची झाली आता कशी लावते ते बघा तुम्ही आता. मी आवडी पकडली आहे. थोडं कॅमेरा हलत असेल कारण का आम्ही तिघच आहे, कॅमेरामॅन नाही आमच्यासोबत. आणि ही जाली खूप लांब असते याला पास. तर ही निशाणासाठी आम्ही झिगी सोडतोय. तिथून जाला लावत आलो आपण आणि ही निशाणासाठी झिगी सोडतोय. बघा, दुसरी एक पलट लावायची, म्हणजे दुसरी एक जाली लावायची आहे. तर मित्रांनो आमची एक जाली लावून झालेली आहे, आता दुसरी जाली लावतोय. ती आपण रेड कलरची लावला, ती व्हाईट कलरची जाली लावतोय. तर मित्रांनो आपले दोन झिग्या लावून झालेले आहेत. एक लावला, एक तिकडे, एक आहे दुसरी. तर चालू आहे आम्ही दुसऱ्या पार्टीच्या अंगावर, म्हणजे आपली Suzuki nine point nine petrol tank. आणि खास म्हणजे ही आज आणली ती म्हणजे खुली टोपी, ही आपली एकविराईची टोपी. तर मित्रांनो दहा ते पंधरा मिनटं थांबल्यानंतर आता आम्ही चालू आहे म्हणजे ओढायला. बघा ही झिगी आपली.
मित्रांनो आता ओढायला सुरुवात केलं आम्ही, बघूया तर बघूया काय येतंय तर आपल्याला. तर मित्रांनो ओढायला सुरुवात झालेली आहे, अजून काय आलाय ना, पहिलाच झालाय आपला आज आहे. बघूया जर पापलेट कसा येतोय तो समजेल तुम्हाला इथे. तुमच्या कृपेने पापलेट आलाच पाहिजे. आता सध्या तरी सीझन फ्लॉपमध्ये चाललाय, म्हणजे आता मासे सुद्धा नाही आहेत, म्हणजे पापलेट सुद्धा नाही इकडे. तरी पण आम्ही पापलेटची मासेमारी करायला आलोय आहे. बघूया तर किती गावतायत ते पापलेट, गावतायत का गवतायत, मिळतायत. <laughs> मित्रांनो सांगू इच्छितो की आज वारा खूप कमी असल्यामुळे मी व्हिडिओ काढतोय, कारण का रोज काय व्हिडिओ काढायला जमत नाही. वारा सुद्धा नाही आहे आणि शांत मकान आहे पूर्णपणे. थोडा थोडा वारा असल्याशिवाय मावरा पण मिळत नाही. बघूया काय येतंय काय तर आज. अजूनपर्यंत काय आलायच नाही. तर मित्रांनो आपला एक झालं म्हणजे एक झिगी पालवून झालेली आहे, दुसरी झिगी पालवतो आता, म्हणजे ती एक पार्टी आणि ही एक दुसरी पार्टी. त्याच्यातला आठ झाला होते आणि ह्याच्यातला सात झाला आहेत. बघूया तर अजून काय आलाय नाही. मला इथे बसून बसून वैताग आला. पापड आला असता तर मला पण वाटलं की आलाय आलाय व्हिडिओ काढूया आणखीन दाखवूया, पण तो एक पण आलाय ना अजूनपर्यंत. मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने आपल्याला एक कलेट मिळाला आहे, बघा दाखवतो तुम्हाला. हा ना इकडे उडवून त्याला, बघा जिवंतच आहे अजून. तेव्हा इथे आवर आडेर आडेर तेव्हा आडेर तेव्हा आडेर तेव्हा खाली. हा बघा जिवंत कलेट. आणि हा आपल्याला एकच गावला आहे सध्या तरी. आणि आपण आता चाललोय ते म्हणजे तारली मासेमारी करायला. अचानकपणे लाईन झाली, म्हणजे दुसरा ऐकून फोन आला की मावरा झालाय म्हणून आम्ही चाललोय चालवून. आपल्याकडे हा एकच पापलेट आहे सध्या तरी सांगायसारखी. आणि आम्ही आता हो इथेच साधारण तर आम्हाला अर्धा तास तरी जाईल एवढा लांब जायला. तर भेटू आपण थोड्या वेळात. साईज बाकी मस्त आहे, म्हणजे हाता एवढी साईज असेल शकता तरी, बघू शकता. आणि हा एकच पीस आहे, ऑनली वन पीस. तुमच्या इकडे याची किंमत काय असेल सांगू सांगा मित्रांनो. तर आता आम्ही रात्रीची रात्रीच्या वाजले साडेसात, आम्ही आलोय दुपारून. आणि आता तारल्याची रापण लावलेली आहे आपली इथे, बघूया काय भेटतंय ते तारल्याच्या रापणीला पण. तर मी ओढायला जातोय, बाकीचा मावरा आला की दाखवतो काय असेल ते.
आता आपली जे की पदर सिग्नल नाही हिला, हिला हिला लाईट नाही आहे म्हणून तिला पहिली खेचतोय. बाकी दोन तिकडे दरी लावलेले आहे सिग्नलवर आणि फुल कालोख झालेला आहे आणि आपल्याकडे लाईट सुद्धा आहे. खेचू येऊ का नको? काय ह्यो ह्यो सिग्नल आपला, हे बघ, ह्यो डीम पेटे तो बघा आपल्याला तारले आलेले आहे एवढी.
हे हो हो नांदे पाहिजे तेव्हा अंगाशी नाही
अंधार असला करणार आहे आपण व्हिडिओ करायला जमले नाही मावरेची. आता बघूया काय दिसते काय ते. आणि एवढी आपल्याला आलेली आहे तारली आणि अजून शेवटची जाला ओढायची आहेत. पहिला झाला हायद, जसा येतोच आहे थोडाफार, मग असे आला आपल्याला पाच सात किलो. हा बघा किरणच्या इकडे पण येतो हिटीतला, ये जरा जास्त ये, थोडा थोडा येतोय
काय ठीक आहे आहे काय पहिलं आपण कारण वारे का
मित्रांनो, थोडा थोडा हाय देतोय, थोडाफार जमेल म्हणजे आशा बाळगतो मी पण. नाईट फिशिंग आमची, आम्हाला रात दिवस काय नाही मासेमारी करायला, कधी पण
टाइम नाही, टेबल नाही,
any time I am ready असतो मासेमारी करायला.
त्यांचं जेवण कसं जाईल.
तुमच्यासाठी व्हिडिओ आणत राहणार मी नक्कीच. तुमचा इतका प्रेम आपल्यावर असल्या आहे तर व्हिडिओ टाकायलाच पाहिजेत आपल्याला.
ए हाय
ए, हा मारिंदा आलेला आहे, तांगडा तांगडा का मारिंदा गावात पाण्यातला साप आला तर निघून गेला शक्यतो. गेला मामा, गेला गेला तो माल.
मारिंदा आलेला तो गेला निघून. हेच पाण्यातला साप कदाचित तुम्हाला दिसला असेल की नसेल, ते काय थोडा येत नाही. मित्रांनो तारले मासेमारी करतोय पण तारले काही एवढे येत नाही, पण त्याच्यातला मावरा येतो मिक्स, थोडाफार जमेल. बघूया पेट्रोल सुटतोय का नाही सुटतोय त्याच्यातला आपला. सध्या मावऱ्याची लई कंडिशन बॅड चालली आहे, मावराच नाही त्याला.
कसं आमचं जीवन जगायचं?
मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की आज आम्ही जवळपास पाच लिटर पेट्रोल म्हणजेच पाचशेचा पेट्रोल आम्ही संपवला, तरी पण आपल्याला एक पाच सातशे रुपयाचा मावरा मिळाला आहे बस, जेणेकरून पेट्रोल सुटला बस फक्त. आणि त्यातून आपल्याला वर्कर्स आहेत दोन, आपल्या खर्च आहे. हो सुट्टा बघ पडला एक आहे खाली पडलाय बघ एक. तर मित्रांनो बघा तुम्ही आता आमचा एवढा खर्च असून सुद्धा आम्ही एवढं कधी रडत नाही की बाबा काय नाही काय नाही दुष्काळ. नाईट पूर्णपणे काळोख झालाय आणि आम्ही नाईट fishing करतोय. थोडंसंच झालं बाकी आता. तुमचं असतं ना टुडे नाईट fishing टुडे हे ते, आमचा काय नाही, आमचा रोजचा fishing, रोजच fishing करायची आपल्याला. तर भाषा सुधारवायचा प्रयत्न करतोय मी, जर चुकीची भाषा वाटत असेल तर सांगा कमेंट करून की बाबा ही भाषा बरोबर नाही तुझी म्हणून. अवश्य भरलाय. बघूया आपलं काय गावलंय त्याला. हे बघा हे आपले थोडेसे तारले गावले आहेत आणि हे सोडवायचे आहेत. किरण आणि मामा सोडवतील. फुल अंधार आहे ना, हा आपला समोर गाव आहे इकडे असा चाललो आम्ही गावात आता. आता ह्यांनी आता सोडवायला घेतलं म्हणजे मावरा, जी पालटी आपण ओढून घेतलंय ना ते सोडवत आहेत. तर मित्रांनो जवळपास आपल्याला दहा ते पंधरा किलो मावरा भेटला आहे तारली. अं, जवळपास आता सत्तर रुपये किलो आहे सध्या तारलीचा. तुमच्याकडे किती रुपये किलो आहे तारलीचा तो कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. आमच्या भरडखोल गावातला सध्या तरी सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलो आहे. तुमच्याकडे किती आहे ते सांगा नक्कीच. ही तारली आहे, साईज साईज बहुतेक सगळीच मोठी आहे, छोटी साईजच नाही.